आहे का सांगा. म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे.
तुम्ही बघा पोलिसांना
मधल्या काळामध्ये
आडनाव लावता येत नाही त्याचं नाव. आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक
बीडमध्ये ही प्रथा.
यासाठी सर्व
सामाजिक समता उरली नाही.
सर्व समाजातील, मला तर सांगायला लाज वाटते,
सर्वांनी पुढे येऊन या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला पुन्हा सरळ करायची
घडलं आडनाव लावता येत नसेल.
आपण ज्या मागण्या, ही सामाजिक समता आहे का सांगा, या ठिकाणी केल्या. स्वराजी, इथून पुढची सगळी जबाबदारी.
तुम्ही बघा पोलिसांना, तुमच्या लढाईची सुद्धा
बीडमध्ये
शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा यासाठी सर्वांनी
आणि सोडवून घेण्याची सुद्धा
सर्व इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो.
सर्वांनी पुढे मागं जे शुभेच्छा देतो.
पुढे काम करत राहा.
ते पुन्हा सरळ करायची
ज्या मान्यवरांचा या ठिकाणी
आपण ज्या मागण्या
माझ्या नंतर ते होणार आहे सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो.
या ठिकाणी केल्या, स्वराजी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या लढाईची सुद्धा, शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा
आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा
आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो
आणि असंच पुढे काम करत राहा. शुभेच्छा देतो. ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे, माझ्या नंतर ते होणार आहे, त्या सत्कार मूर्तींचं अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले आहेत. मी त्या सर्वांची क्षमा मागतो, कारण मला आज जरा बोलायला त्रास होतोय. पण माझ्या आईचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून श्रीमती गयाबाई, जिला आम्ही जिजी म्हणतो, आज प्रामुख्याने इथं उपस्थित आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर 2.5-3 तासाचं भाषण मी करू शकतो, पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं, 144 गावं जाऊन आले, त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभा राहून करावी. 144 गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे.
मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणले की फक्त मराठा समाजाने करायची. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची. महात्मा फुलेंची जयंती ही फक्त माळी समाजाने करायची. भगवान बाबांची जयंती फक्त वंजारी समाजाने करायची. मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा. का हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं, तर 18 पगड जाती धर्मासाठी ते उभं केलं. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं, ते संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरतं नव्हतं. साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली, लिहिली, ती अण्णाभाऊ साठेंनी, ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय, तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता. महात्मा फुलेंनी स्वातंत्र्याच्या अगोदर शिक्षणाची चळवळ उभी केली. त्या शिक्षणाच्या चळवळीत फक्त माळी समाज शिकला असातला भाग नाही. भगवान बाबांनी अध्यात्मातून अध्यात्माची आणि शिक्षणाची सांगड घातली.